काय बोलू मी पण, मी मी आता तेच म्हणते की अतुल, माझं या सगळ्या रंगमंचाशी नातंच जुळलं अतुलमुळे. त्यामुळे अतुल नसताना कुठल्याही थिएटरमध्ये पण मला जाता येत नाही अजून. अ, पण त्याच्यासाठी तुम्ही एवढे सगळेजण आलायत, मला फार फारच चांगलं वाटतंय. आणि अ, तीस वर्षात मी अतुलला जे बघितलं ते एक, तो एक अतुल, आणि अतुल नसताना मी जो अतुल बघतीये तो एक वेगळाच अतुल आहे. कारण त्याच्याविषयी इतकं सगळेजण बोलतायत. अतुलचं मित्रप्रेम म्हणजे विनय म्हणाला की, अम, गेले, अ, शेवटचे म्हणजे पाच सहा वर्ष ते सततच बरोबर, खरंच आहे की एकही सिनेमा लास्ट फोर फाईव्ह इयर्समधला मी अतुल बरोबर पाहिला नाही, कारण सगळे त्यांनी विनय बरोबर पाहिलेले असायचे. पण, अ, आमच्यातले दोघांचं तेच होतं की आम्ही रिस्पेक्ट करत होतो एकमेकांच्या, त्याच्या, त्याची एवढी मैत्री आणि काय बोलली इथे एवढे लोक. संजय, मला एवढं छान वाटलं की तू अतुलविषयी जे बोललास, म्हणजे आपल्याला जे वाटणं आणि जाहीरपणे सांगणं खूपच धाडस लागतं. आणि सगळ्यांना खूप मनापासून thank you. Sunil, तुला पण. अम, अतुल, अ, जेव्हा हॉस्पिटलमध्ये होता तो सतत म्हणत होता की सुनीलला सांगितलंस ना तू, सुनीलला सांगितलंस ना तू की नाटक, तर त्याचं ती शेवटपर्यंत ते नाटकाशी तो जोडलेला होता आणि त्याच्या मित्रांशी, विजय, अजित, संजय, विनय, मुग्धा, संजा, पुष्कर, अंड्या, Ajit, thank you.
Thank you, thank you Sonia.
Amey, Nitin, सगळ्यांनाच thank you म्हणते. मी नाही बोलू शकत आहे फारसं.
नाही नाही, ठीक आहे. Thank you very much. एवढं.